मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात sudhir news marathi. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल, जी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना ही महिला मतदारांसाठी आकर्षण ठरली. निवडणूकपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाडकी बहीण योजनेसाठी अटी शर्तीबद्दल काय म्हणाले होते, चला पाहूया.
कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत. कारण आमच्या समोर प्रश्न आले, ते जेन्युइन प्रश्न होते की या ठिकाणी समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशातनं किंवा दुसऱ्या भागातनं, कर्नाटकातनं त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी लग्न होऊन एक भगिनी इकडे आली आहे, पण आता तिचा रहिवासी दाखलाच नाहीये, तर काय करायचं? आम्ही सांगितलं हरकत नाही, नवऱ्याचा तर असेल, नवऱ्याचा दाखला, बरं तोही दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही. पंधरा वर्षापूर्वीचं मतदार यादीतलं नाव चालेल, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालेल, पंधरा वर्षापूर्वीचं घर, घराचा डॉक्युमेंट असेल ते चालेल. कुठलंही पंधरा वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर, पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही, कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल. मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय? रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे. त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का, असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं. स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे. ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे, ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्यालाही कुठेही काही अडचण योजनेच्या संदर्भात वाटली, आपण आता ऑफलाईन फॉर्मही घेतोय, ॲपवरही फॉर्म घेतोय. ॲपवरचे फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात, ऑफलाईन जे येतात ते पुन्हा ऑनलाईन करावे लागतात. पण जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण घेतोय. एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही. त्यामुळे आपणही थोडी मदत केली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे, त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना खरंच गरिबीवर उपाय आहे की फक्त निवडणुकीचं गाजर? कमेंट्समध्ये नक्की कळवा. सुधीर न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तयार राहा. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.